मुंढवा गावातील शिव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची गर्दी. मागील 2 वर्ष कोरोना काळात गेल्याने या वर्षी मंदिरात दर्शनासाठी मोठी रांग पाहण्यास मिळाली. महादेवाचे थेट दर्शन मिळत असल्याने शिवभाविकांमध्ये आनंद दिसून आला. सकाळी महादेवाचा अभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी मुंढवा गावाचे मंदिराचे गुरव सदाशिव गुरव, अभिजित गुरव, मनोज गुरव, राजूकाका गुरव, मकरंद जोशी, नगारावादक शंकर शिंदे व मुंढवा गावाचे ग्रामस्थ, नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, विक्रम अण्णा पाटील गायकवाड, युवराज गायकवाड, वसंत झगडे, रमेश कोदरे, सागर भंडारी, विजय शिखरे, दिनेश अबा गायकवाड, बाळासाहेब भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या महाशिवरात्रीचा महाप्रसाद नगरसेविका लताताई धायरकर व किशोरभाऊ धायरकर यांच्याकडून देण्यात आला.
नमस्कार. आज आपण महाशिवरात्रीच्या निमित्ताने पंचक्रोशीतील एक ऐतिहासिक वारसा असणाऱ्या मुंढव्या या गावामध्ये आहोत. मुंढव्या गावातील शनी महादेव मंदिर व मारुती मंदिरामध्ये आपण या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने उपस्थित आहोत. या ठिकाणी असंख्य भाविक सकाळपासून या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. अभिषेक संपन्न झालेला आहे. या निमित्ताने मुंढव्यातील ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबत मुंढव्या गावचे प्रथम नागरिक, पुणे शहराचे माजी उपमहापौर बंडूतात्या गायकवाड हे ठिकाणी उपस्थित आहेत. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही भाविकांना आणि समाजाला कुठला संदेश देऊ इच्छिता?
माझ्या हडपसर गावातील मुंढवा हे गाव ऐतिहासिक आहे. शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे. शिवाजी महाराजांची सकवारबाई जी राणी आहे ती गायकवाडांची आहे. आणि या अशा ऐतिहासिक मंदिरामध्ये आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही सर्व भाविक दर्शन घेत असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद साजरा करत असतो. या निमित्तानं मी सर्व आमच्या हडपसरवासियांना, पुणेकरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण जी महाशिवरात्र आहे ती थाटाने साजरी करा आणि आपला जो धर्म आहे तो धर्म पाळण्याचं काम सातत्याने करा.
धन्यवाद. उत्सवाच्या निमित्ताने प्रचंड रेलचल आणि सकाळी एक महाशिवरात्रीचं दर्शन घेऊन आनंदमय वातावरणामध्ये आपला हिंदू संस्कृतीचा पारंपरिक सण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी करत आहेत.
सकाळी गावकऱ्यांतर्फे अभिषेक झालेला आहे. त्याच्यानंतर प्रसादाचं वाटप आहे.
आणि त्याच्यानंतर मग दर्शनाचा कार्यक्रम सुरू आहे.
उत्तम व्यावसायिक असलेले व पुजारी कुटुंबातील सदस्य असलेले आणि शिवरात्रीच्या अशा महत्त्वाच्या दिवशी ते सुट्टी काढून या ठिकाणी व्यवस्था पाहतात, असे पुजारी परिवारातील सदस्यांना मी विनंती करतो की या ठिकाणची व्यवस्थेबाबत आपण या ठिकाणी सांगावं.
नमस्कार सर्वांना. पहिल्यांदा महाशिवरात्रीनिमित्त काल आपण चक्क्याची अमरनाथची पिंड आपण साकारली होती, तर त्या निमित्ताने काल पण मुंढवा गाव ग्रामस्थ, मुंढवा आणि केशवनगर ग्रामस्थांमधले भरपूर भाविकांनी त्या दर्शनाचा लाभ घेतला आहे. आज महाशिवरात्री निमित्त आपण ती चक्क्याची पिंड ठेवू शकलो नाही, तरीसुद्धा पण सकाळी आपल्या गावचा नित्यनियमाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अभिषेक झालेला आहे. तसेच आता भाविक दर्शनाचा लाभ घेतात आणि महाप्रसादाचा पण इथं लाभ ठेवलेला आहे.
या ठिकाणी गावातील पुजारी आहेत, प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे, तसेच प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये विधिवत पद्धतीने कार्य करणारे जोशी काका, तुम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने लोकांना कुठला संदेश देऊ इच्छिता?
आज तसं पाहायला गेलं महाशिवरात्र माघ वद्य चतुर्दशी म्हणलं तर वर्षातनं एकदाच येत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे 5 वाजल्यापासून आमच्या अभिषेकाला सुरुवात होते. त्याच्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने ओम नमः शिवायचा जपमंत्र सहस्र वेळा पठण होतो. त्याच्यानंतर जे काही भाविक येतात त्या भाविकांची देखील आम्ही उत्तम प्रकारे दर्शनाची व्यवस्था करतो, कुणालाही त्रास होऊ देत नाही. त्याच्यानंतर मग गावकीच्या वतीने इथं महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, तो साध्य होतो. तो साध्य झाल्यानंतर गावकीचा अभिषेक झाल्यानंतर त्याच अभिषेकामधून आम्ही सर्व ग्रामस्थांना आशीर्वाद देत असतो की कुणाला कुठल्याही प्रकारे आयुष्यभर कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. काय हे सर्व काही कर्म आम्ही या ठिकाणी करत असतो.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने अलोट उत्साहामध्ये या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. सकाळपासून अभिषेकाची रेलचेल या ठिकाणी आहे. प्रत्येक भाविक मनोभावी पद्धतीने या ठिकाणी आपली सेवा आणि शंभू महादेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहू शकता अतिशय प्रसन्न आणि उत्साहमय वातावरणामध्ये या ठिकाणी प्रत्येक भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. गावच्या पाटलांच्या वतीने प्रथम या ठिकाणी पूजा अर्चा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आज या महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित गावचे पाटील अण्णा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही समस्त गावकऱ्यांना या निमित्ताने कुठला संदेश देऊ इच्छिता?
नमस्कार. आज शिवरात्रीनिमित्त देवळातील दर्शनासाठी सर्व गावातील भाविकांना नम्र विनंती की सर्वांनी व्यवस्थित कोरोनाचा हे बघून दर्शन व्यवस्थित करावा आणि ज्यांनी त्यांनी मास्कचा वापर करावा आणि सर्वांना हार्दिक गायकवाड पाटील परिवारातर्फे व गावकीतर्फे सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवरात्रीच्या.
धन्यवाद. मी जोगेश्वरी आणि स्पंदन न्यूज चॅनलच्या वतीने निलेश कुंभार सोबत सागर भंडारी. धन्यवाद.